खमंग खुसखुशीत पौष्टिक अशी झटपट तयार होणारी रवा बेसन बर्फी बनवायला अगदी सोपी, अचूक मापासह काही खास टिप्स वापरून हाताने सहज मोडता येईल इथपर्यंत ठिसूळ ही रवा बर्फी तयार होते. घरातील वाटीच्या साहाय्याने सर्व साहित्य मोजून घेऊया. येथे मी एक वाटी रवा घेतला आहे. याच वाटीने एक वाटी बेसन पीठ आणि याच वाटीने एक वाटी साखर घेतली आहे. साखरेचा आपण एक तरी पाक तयार करून घेणार आहे. यासाठी मी एका भांड्यामध्ये साखर घेऊन साखर बुडेल इथपर्यंत यामध्ये पाणी घातलं आहे. यानंतर त्याच वाटीने आपण येथे अगदी थोडंसं वितळून घेतलेलं एक वाटी साजूक तूप घेतलं आहे. येथे मी ज्यामध्ये बर्फी बनवायची आहे तो ट्रे देखील सेट करून ठेवला आहे. येथे एका गॅसवर मी पाक तयार करण्यासाठी ठेवला आहे आणि दुसऱ्या कढईमध्ये रवा आणि बेसन भाजण्यासाठी मोजून घेतलेलं साजूक तूप घेतलं आहे. साजूक तूप संपूर्ण वितळून हलकंसं गरम झालं की यामध्ये मोजून घेतलेला एक वाटी रवा भाजून घेऊया. रवा किमान पाच ते सात मिनटं खमंग भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला रवा भाजून घेतला की यामध्ये आपण बेसन पीठ ॲड करून घेणार आहोत. बेसन पीठ बारीक आहे म्हणून तो लवकर भाजला जातो, म्हणून सुरुवातीला पाच ते सात मिनटं हलकासा रंग बदलेपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. रवा छान फुललेला आहे आणि हलकासा रंग बदलला की यामध्ये मोजून घेतलेलं एक वाटी बेसन पीठ घातलं आहे. बेसन पीठ देखील आपण छान खमंग हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊया. जसं जसं रवा आणि बेसनाचं मिश्रण भाजल्या जाईल तसं तसं यातील तूप रिलीज होत जाईल आणि हे जे मिश्रण आहे ते हलकंसं फुलून देखील येईल. येथे बघू शकता मिश्रणाला हलकीशी अशी जाळी तयार झालेली आहे आणि मिश्रण फुलून आलेलं आहे, रंग देखील बदललेला आहे. हे खमंग भाजलं की घरभर याचा छान असा वास सुटतो. संपूर्ण रवा आणि बेसन पीठ भाजण्यासाठी मला किमान दहा ते पंधरा मिनिटे लागलेली होती. अगदी मंद गॅसवर हे भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण लहान चमच्याने पाच ते सहा चमचे दूध घालणार आहोत. सुरुवातीला अर्ध दूध घालून ते मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही स्टेप केली का ही बर्फी छान खुसखुशीत अशी तयार होते. या बर्फीला छान अशी जाळी तयार होते. दाणेदार हे बेसन आणि रव्याचं मिश्रण तयार होतं. दुधाचं संपूर्ण प्रमाण आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. यानंतर साखरेचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे.
पाक तयार करेपर्यंत आपलं जे रवा आणि बेसनाचं मिश्रण आहे ते थंड होत आहे. छान अशी एकतारी पाक आपली तयार झालेली आहे. व्यवस्थित अशी तार दोन बोटांमध्ये सहज दिसत आहे. याच पद्धतीचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. यानंतर गॅस बंद करायचा आहे. यामध्ये मी एक थेंब फूड कलर टाकला आहे. फूड कलर अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल. जे बेसन आणि रव्याचं मिश्रण आहे त्यामध्ये तयार गरम पाक लगेचच आपण मिक्स करणार आहोत. येथे मी गॅस बंद केलेला आहे. कढई जरी गॅसवर असली तरी गॅस येथे बंद आहे. संपूर्ण रवा आणि बेसनाच्या मिश्रणामध्ये पाक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जसं जसं आपण हे मिक्स करत जाऊ तसं हे मिश्रण घट्ट असं होत जाईल. या पद्धतीने मिश्रणाने संपूर्ण कढईच्या कडा सोडला आहे आणि व्यवस्थित घट्टशीर हे मिश्रण तयार आहे. या स्टेजला आपण तयार ट्रेमध्ये हे मिश्रण टाकून याला व्यवस्थित सेट करून घेणार आहोत. ही बर्फी लगेचच तयार होते, म्हणून मिश्रण गरम असताना तो व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि मिश्रण गरम असतानाच याच्या बर्फीच्या कापा देखील पाडून घ्यायच्या आहे. माझ्याकडनं पाच मिनटं थोडा उशीर झाला कारणाने याच्या कापा अगदी सहज पाडल्या गेल्या नाही, म्हणून येथे मिश्रण व्यवस्थित सेट झालं की लगेचच तुम्ही ज्याही आकाराचे तुम्हाला बर्फी हवी आहे त्या आकाराच्या हिशोबाने कापा टाकून घ्यायच्या आहे. जसं जसं हे मिश्रण सेट व्हायला सुरुवात होते तशा त्याच्या कापा पडायला थोडं अवघड होतं. येथे हलकंसं मिश्रण माझं थंड झालेलं आहे. या स्टेजला मी झटपट अशा कापा टाकून घेतलेल्या आहे. बर्फी अर्धा तासाने सेट झाली, थंड झाली की बर्फी आपण काढून घेऊया. सुरुवातीची जी बर्फी आहे ती मोकळी करून घ्यायची आहे, म्हणजे इतर ज्या बर्फीच्या कापा आहे त्या अगदी सहज आपल्याला काढता येतील. तोंडात टाकताच विरघळणारी खुसखुशीत, ठिसूळ, जाळीदार अशी ही रवा बेसनाची बर्फी खायला अगदी छान चवीची लागते. मुलांना रोज तुम्हा तुम्ही डब्यात देखील देऊ शकतात. अशा साध्या, सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.